लग्न गिग्न आटपलं, आता चला सर्व मंडळी जेवण करून घ्या.
लेकरं हो, घेऊन घ्या पटपट, आपल्याला जायला उशीर झाला नाही पाहिजे.
मग आता पोटात कावे बोंबलून राहिले.
काव्य तर झाडावर बोंबलत असते, पोटात कसे काय बोंबलते?
मी काय म्हणतो, आपण आधी पोटपूजा करू.
आपण सर्व नवरदेवाचे मित्र, तर मग आपल्याला नवरदेवाबरोबरच जेवण करावं लागेल ना.
मी बी नवरद्याबरोबरच जेवण करते. नवरद्याबरोबर जेवण करायची खूप मज्जा येईल.
तुला तर हर वेळेस मज्जाच सुचते.
चला वराकडली सर्व मंडळी आता जेवण करून घ्या.
चला चला आता सर्वजण जेवण करायला चला.
जेवाची गडबड काय करता, लग्न शांततेत पार पडू द्या. अरे वा, खाऊ पिऊ तर द्या, लग्न तर झालं ना आता. याला तर हमेशा नीर फुकटाची खायचीच पडली राहते.
चला खूप जेवूया.
जेवण जरी फुकटचं आहे पण पोट आपलं आहे, जरा हिशोबानं जेवा. मी तर नवरदेवाबरोबरच जेवतो.
चला सर्व जेवणाच्या हॉलमध्ये जेवण करून घ्या.
पोटभर जेवलं गड्या, आता चहा पिऊन घेऊ.
मला तर चहापेक्षा लस्सी पाहिजे होती.
जे फुकटात भेटते ते खात जाय, जास्त खा वाटते तर बाहेर खर्च करून खा.
जेवलो खरी, पण आपण त्या पार्टीसारखी मजा नाही आली. चहा थंड होऊन राहिला, घ्या चहा. तुमचं जेवण खाऊन झालं असन तर चला पुढची तयारी करू.
जेवण तर झालं, आता हे चहा पाणी घेऊ दे.
सर आप चाय के बाद कुछ लेंगे?
नाही नाही, अभी कुछ नाही लेना. पोराचं लग्न करून द्या, पोराचं लग्न करून द्या. आता लग्न करून दिलं तरी नाराजच. आता तर सून आली बापा घरात तरी नाराजीच.
तसं नाही हो, मी म्हणतो खर्च खूपच झाला ना लग्नाले.
आपला एकच तर पोरगा आहे, होते ना जेवढा होते तेवढा खर्च.
चहा घ्या आणि पुढच्या कामाला लागू आपण.
आता बारात घरी गेल्यावर बी त्याला खायला करा लागेल. मी म्हणतो आज संध्याकाळी घरी गेल्यावर पोराच्या मामाच्याच घरी खाऊ सर्वांना. आता बी आमच्याच घरी, मगही आमच्याच घरी.
लग्नात चांगली व्यवस्था झाली ना तुमची खाण्यापिण्याची. आता आपल्या पंचवीस पर्सेंटची जराशी काळजी घ्या.
हो हो, लक्षात आहे ना.
गंगाधर काका, माझे सोबती दिसते का चिकू बिकू?
हो पुरी, ते आता जेवून गेले वर.
वर म्हणजे कुठे?
टेरेसवर असेल मज्जा मारत.
मी तुम्हाला खालीच पाहून राहिले, तुम्ही तर वर येऊन हवा खात बसले. लग्न कशा पोरीबरोबर करावं म्हणजे चांगलं राहते.
ते काय लोकांचं थोडी पाहा लागते, आपण आपलं पाहायचं.
नाही लोक मग नाव बेस्ट ठेवते ना, म्हणून विचार करावा लागते. मुलीचे तीनच प्रकार आहे, गोरी, सावळी आणि काळी. काळी बायको केली तर लोक म्हणते काळीच आहे.
गोरी बायको केली तर लोक लाईन मारते.
त्याच्यापेक्षा तुम्ही कुवारीच राहून जा ना, म्हणजे तुला अजून दोन वर्ष टाइमपास करायला भेटेल. ते आपले एक एक सोबती सुटल्यावर मग कसं होणार आपलं?
आता गंप्याचं लग्न झालं ते आपल्यापासून सुटलं.
नाही तर त्याला बी कुवाराच ठेवतं.
त्याच्यापाशी पैसा अडला होता म्हणून पोरगी तरी भेटली, आपल्याला कोण देईल?
पोरगी भेटणं मुश्किलच आहे. पोरगी करायची आहे तर पोरीला हुंडा द्यायला लागेल आता. चला खाली गाड्या भरून आता आपल्या गावी जावं लागेल.
आपल्या शिटा पकडून ठेवा चांगल्या समोरच्या.
नवरदेव येईल आता नवरींसोबत, आपण निघू पुढे.
मी काय म्हणतो आता ते भांडे गिंडे सर्व व्यवस्थित घेऊन जा.
भांडे गिंडे नेतो आम्ही पद्धतशीर, तुम्ही काहीच काळजी करू नका.
पोरीचा मामा आहे ना, म्हणून सगळी काळजी घ्या लागते.
फायदा तर करून घेतला बाबा, तिजोरी भरली. काही विचार करून राहिले का गंगारामजी? नाही नाही, विचार कायचा आहे.
मला काळजी दिसले म्हणून म्हणलं. काळजी फक्त आपल्याला पोटाचीच राहते, बाकी नाही. खाणं पिणं कमी करा, शरीर मोठं होऊन राहिलं. मग फक्त थोडी खातो, मेहनतच खातो ना.
भांड्याची गाडी गेली वाटतं भरून.
भांड्याची गाडी भरली आणि गेली बी. आणखी दोन गाड्या आहेत, त्याच्यात जाता येते आपल्याला. चला मित्र, भेटू पुढच्या भागात.
या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करायला याच्यासाठी सांगते की जेणेकरून आम्ही भाग अपलोड केला का तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.